Shaktipeeth महामार्ग रद्द करा, अन्यथा सांगली जिल्ह्यात एकाही मंत्र्याला फिरू देणार नाही, असा इशारा Shaktipeeth महामार्ग बाधित शेती बचाव कृती समितीच्या माध्यमातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिलाय. Shaktipeeth महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी सांगलीमध्ये सर्वपक्षीय आंदोलन करण्यात आलंय. Shaktipeeth महामार्ग बाधित शेती बचाव कृती समितीच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत सांगली जिल्ह्यातून Shaktipeeth महामार्ग रद्द करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
देवेंद्र फडणवीस करायचं शेतकरी एकजुटीचा, अरे रद्द करा, रद्द करा.
शेतकऱ्यांचा हा मुळावरती हा रस्ता उठलेला आहे, त्यामुळे हा रस्ता काहीही करून कॅन्सल झालाच पाहिजे ह्या मताची मी आहे. आणि सामान्य जनतेनं सरकार सरकारचा निषेध केला पाहिजे आणि रस्त्यावर उतरलं पाहिजे आहे. हा सगळ्यांच्यासाठी रस्ता हा हे आहे, घातक आहे, हा जनतेला कळेना झालेला आहे. त्यामुळं सगळ्यांनी हा ह्या रस्त्याचा निषेध केला पाहिजे आहे. सामान्य जनतेपासून आम्ही इतकं कळकळीने सांगतो की सामान्य जनतेनं ह्या रस्त्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे आहे.
तर राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात हे आंदोलन असणार आहे पाहूयात. नांदेड आणि मालेगाव या दोन जिल्ह्यात हे आंदोलन होईल. त्यानंतर अर्धापूर, हिंगोली, लातूर आणि धाराशिवमध्ये देखील हे आंदोलन होणार आहे. सोलापूर, सांगली, त्यासोबतच कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही हे आंदोलन होईल. तर राज्यातील या जिल्ह्यात शक्तिपीठासाठी हे आंदोलन होणार आहे. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातही आता आंदोलन होईल.
Shaktipeeth महामार्ग रद्द, Shaktipeeth महामार्ग.
शक्तिपीठ महामार्गावर कोणती प्रमुख तीर्थस्थळं आहेत आपण पाहूयात. नांदेड जिल्ह्यातील माहूर इथलं रेणुका देवी मंदिर सुद्धा या महामार्गावर आहे. हिंगोली जिल्ह्यातलं औंढा नागनाथ मंदिर हे प्रसिद्ध मंदिर देखील आहे. नांदेड इथलं गुरुग्रंथ साहिबा गुरुद्वारा हे देखील तीर्थस्थळ आहे. परभणी इथलं नरसिंह पोखरणी, त्यानंतर बीडमधील परळीतील वैद्यनाथ मंदिर, त्याचबरोबर अंबाजोगाईतील योगेश्वरी मंदिर, धाराशिव जिल्ह्यातलं तुळजाभवानी माता मंदिर अशी प्रमुख तीर्थस्थळ, त्याचबरोबर सोलापुरातील सिद्धेश्वर देवस्थान, कोल्हापूर इथलं महालक्ष्मी मंदिर अशी प्रमुख तीर्थस्थळं या शक्तिपीठ महामार्गावर आहेत.
तर शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात लातूर जिल्ह्यात सुद्धा शेतकरी मोठ्या संख्येनं धरणे आंदोलन करतायत.
Shaktipeeth महामार्ग रद्द, शक्तिपीठ महा शक्तिपीठ शेतकऱ्यांच्या जमिनी ढापणाऱ्या देवेंद्र फडणवीसचं करायचं.
भविष्यात आणखी तीव्र आंदोलन करण्याचाही इशारा यावेळी देण्यात आलेला आहे.
शेतकरी एकजुटीचा, अरे रद्द करा.
तर शेतकऱ्यांचा या महामार्गाला विरोध का हे आपण ते पाहूयात. महाराष्ट्राला आधीच अकरा ते बारा टक्के वार्षिक अर्थसंकल्पातील रक्कम व्याजापोटी द्यावी लागते. शक्तिपीठामुळे राज्यावर शहाऐंशी हजार कोटी रुपयांचं कर्ज होणार. याआधी बनवण्यात आलेला समृद्धी महामार्ग दहा हजार कोटी रुपयांनी नुकसानात आहे. शक्तिपीठ महामार्गाची गरज ही पंचवीस वर्षानंतर लागणार असल्याचं म्हटलंय. शक्तिपीठ महामार्गामुळे अनेक बागायती जमिनी नष्ट होणार.